आपलं हेल्थ फिटनेस चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, हे नऊ लक्षणे नाहीत तर पोषणच्या धोकादायक कमतरतेचे संकेत आहेत. चला बघूया. लहान वयात केस पांढरे होणे, कॅपरची कमतरता. कोरडी आणि फाटलेली त्वचा, omega थ्रीची कमतरता. जखम भरायला वेळ लागणे, झिंकची कमतरता. सांधे किंवा हाडांमध्ये दुखणं, व्हिटॅमिन डीची कमतरता. धडधड वाढणे, अनियमित धडधड, मॅग्नेशियमची कमतरता. घाम येणे, विशेषतः पाठीतून, व्हिटॅमिन डीची कमतरता. मुलांच्या वाढीमध्ये अडथळा, आयोडीनची कमतरता. वारंवार सर्दी, खोकला, आजार होणे, व्हिटॅमिन सी आणि झिंकची कमतरता. आजपासून सुरुवात करा. नैसर्गिक उपचारांनी तुमचं आरोग्य सुधारा आणि सबस्क्राईब करा हेल्थ फिटनेसला.